इचलकरंजी शहराच्या दौऱ्यावर आलेले मनोज जरांगे पाटील यांनी बोलताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना महाराष्ट्रामध्ये सभा घ्याव्या लागत आहेत. हा मराठ्यांचा विजय आहे. भाजपच्या नेत्यांनी पंतप्रधानांना सभा घेण्यासाठी भाग पाडलं आहे. छगन भुजबळ हे पंतप्रधान मोदीपेक्षा मोठा आहे का? त्यांनी त्यांच्या मस्तीमध्ये जगू नये. मराठा समाज येणाऱ्या विधानसभेमध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवणार आहेत. मी माझा कुठलाही पक्ष काढणार नाही. मी राजकारणात येणार नाही.
लोकसभा निवडणूक आणि मराठा समाज.
लोकसभेला आम्ही एकही उमेदवार सध्या दिलेला नाही किंवा कोणाला पाठिंबा पण दिला नाही आणि उमेदवार पण दिला नाही, कुठला अपक्ष पण आम्ही उभा केलेला नाही. ही निवडणूक समाजाच्या खांद्यावरती आहे. समाजानं ठरवायचं आहे कोणाला मदत करायची कोणाला नाही करायची, परंतु समाजाच्या खांद्यावर दुसरी पण जबाबदारी आहे की आपले लेकरं डोळ्यासमोर ठेवणं आपली जबाबदारी आहे. समाजानं आता ठरवायचं आहे कोणाला पाडायचं आहे कोणाला निवडून आणायचं, ज्याला पाडायचं त्याला पाडावं, परंतु जशी मराठ्यांची एकीची भीती आहे, आचारसंहिता संपल्याच्या नंतर सरकारनं सहा जूनपर्यंत सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी करून मराठा आणि कुणबी एकच या कायदा जर पारित नाही केला, विधानसभेला मात्र मराठा मैदानात असणार
कोल्हापूरसाठी तुम्ही काय सांगा?
नाही. एकासाठी नाही, राज्य आमच्यासाठी महत्त्वाचं आहे. राज्यात मराठा समाज आहे, काय करायचं आहे ते काड्या करणारा मी नाही. जे असेल ते ओपन, काय जे असेल ते ओपन मानतो. एकालाही राज्यात कोणत्याच उमेदवाराला आमचा पाठिंबा नाही, एकाही, आणि कोणत्या अपक्षालाही आम्ही दिलेला नाही, उभा पण केलेला नाही. मस्त दादा, उभा राहण्यापेक्षा पाडण्यात लय मोठा विजय, पाडायचं पण मराठ्यांनी शिका.
प्रस्थापित कोणत्या पक्षाला तुम्ही पाठिंबा देणार किंवा त्यावेळेला ते गठबंधन होणार किंवा काय कसं?
ए गठबंधन नाही फटबंधन नाही, काय प्रस्ताव फस्तावी गाचपाणी आम्हीच मोठे केले तर यांचा काही संबंध नाही. आता नवीन टप्पूचे पोर आहेत, नवीन दान काय आता देशात असं पहिल्यांदा घडलं की मोदी साहेबांना स्वतःचं चिन्ह सोडून दुसऱ्या चिन्हाचा प्रचार करायची वेळ आली. हे देशातलं पहिल्यांदा उदाहरण आहे. मी काय त्यांच्या विरोधक नाही आहे, मी कोणत्याच पक्षाचे विरोधक नाही, पण विरोधात गेला की झोडते तुम्ही, सोडत नाही त्यांना, ते कोणी असो. कारण मोदी साहेबांवरती पहिल्यांदा वेळ आणलेली ती बी महाराष्ट्रातल्या काही स्थानिक नेत्यांना त्यांच्याच पक्षातल्या मराठ्यांचा द्वेष करायचा, धनगर बांधवांचा द्वेष करायचा आणि बेतली पंतप्रधान साहेबांवरती. त्यांनी स्वतःचं चिन्ह सोडून आत्तापर्यंत माझ्या ऐकवात नाही की त्यांनी दुसऱ्या चिन्हाचा प्रचार केला, ही पहिली वेळ. दुसरं, अठ्ठ्याऐंशी मतदारसंघ काही काही उमेदवार आहेत काही काही राज्यामध्ये एकाच टप्प्यात निवडणूक आहे. महाराष्ट्रात फक्त अठ्ठेचाळीस पाच टप्प्यात आहे. तिसरा मुद्दा सांगतो, प्रत्येक टप्प्यावर त्यांना पंतप्रधानाला आणायचे, ते असं कधीच घडलेलं नाही राज्यात, महाराष्ट्रात तरी. ही पहिली वेळ आहे की मोदी साहेब महाराष्ट्रातच आणखीन पाच सहा दिवस झालेत, ही पहिली वेळ आहे. इथंच मराठा जिंकलेला आहे. हा, मराठ्यांच्या एकजुटीपुढं मरा त्यांना शेवटी इतकं काम करायची वेळ स्थानिक नेत्यामुळे आली, इथंच मराठा जिंकलेला आहे. ही एकजूट इथंच मराठ्यांची जिंकली. याला जबाबदार फक्त स्थानिकचे त्यांचे भाजपाचे महत्त्वाचे लोक आहेत काही जण की ज्यांना मराठ्याचा द्वेष आहे, आमच्यावर हल्ला करतात अधिकारी लेकरू आहो, त्या गोरगरीब कष्टकरी लोक रस्त्यावर उतरले, मग त्यांच्यावर गुन्हे दाखल केले, महिला तडीपार करावं. असे कोणते गुन्हे आहेत की तुम्ही एम पी डी लावायला लागलात त्यांना? अरे यार, तुम्ही काय देश चालवता, राज्य चालवता? महिला तडीपार केलेली पहिली घटना आहे दे-, देशातली आणि उल्लेख केला त्याच्यामध्ये, तू सामाजिक आंदोलनं खूप केले म्हणून तुला तीन जिल्ह्यातून तडीपार करण्यात येत आहे, हद्दपार करण्यात येत आहे. अरे यार, काय तुम्ही गृहमंत्री?
Bureau report, S B N Marathi, Ichalkaranji.